निराधारांना अनुदान आता डी बी टी मार्फत मिळणार. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघूया जे संजय गांधी निराधार योजना आहे आणि श्रावण बाळ जी योजना आहे ती आता डी बी टी मार्फत मिळणार आहे. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे जे आता आपल्याला बँकमध्ये जास्त हेलपाटे होत होते ते आता आपल्याला डी बी टी मार्फत मिळणार आहे. चला तर मग आपण मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया. संजय गांधी निराधार व श्रावण बाळ योजनेत बँकेचे खेटे बंद होणार. शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्वरूपात बँकेत पाठवून संबंधीच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. आता मात्र थेट डी बी टी मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. म्हणजे जे आपल्याला पहिले तहसीलमध्ये जाते, तहसीलमधून मग बँक अकाउंटमध्ये येत होते आणि आपल्याला संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळाला याच्यासाठी आपल्याला फार खटपट होत होती. त्यासाठीच आता आपल्याला डायरेक्ट बेनिफिट मिळणार आहे, म्हणजे डायरेक्ट आपल्याच्या खात्यात येणार आहे, त्यासाठी डी बी टी मार्फत येणार आहे. संजय गांधी निराधार व श्रावण बाळ योजनेचे लाभार्थ्यासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेकडून सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग केला जात होता. या प्रक्रियेस विलंब होत होता, त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. मात्र आता निराधारांचे अनुदान थेट डी बी टी मार्फत मिळणार असल्याने निराधारांची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्यांना कसरत थांबणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधाराकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्यासाठी प्रक्रिया गोंदिया विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. याबाबत गावस्तरावर तलाठ्यांना आवश्यक त्या सूचना देऊन संबंधित कळवण्यात जात आहे. म्हणजे तुम्ही बघून घ्या मित्रांनो, जे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना आहे हे पहिले बँकेकडून तहसीलमध्ये यादी पाठवत होते, त्यानंतर आपल्याला मग पूर्ण पैसे देत होते. त्यासाठी बँकेत कर्मचाऱ्यांना पण खेटी होत होते आणि आपल्याला पण जे संजय गांधी निराधार वृद्ध आहे त्यांना पण आणि अपंग यांना पण थोडा त्रास होतो पैसे काढण्यासाठी देण्यासाठी. म्हणून त्यांनी आता डी बी टी मार्फत सुरू केलं आहे. म्हणजे बँकेत काही त्यांना कर्मचाऱ्यांना पण कसरत होणार नाही आणि त्यासाठी दोन्ही योजनेचा लाभ आपल्याला संजय गांधी आणि श्रावण बाळ या डी बी टी मार्फत मिळणार आहे. आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पूर्ण योजना आता डी बी टीमध्ये सुरू झाली आहे. त्यामध्ये पहिलं जिल्हा गोंदिया जिल्ह्याने हे सुरू केलं आहे. त्यांनी गावस्तरावरच्या तलाठ्यांना पूर्ण आदेश दिला आहे की तुम्ही जेवढे संजय गांधी निराधार योजने असाल आणि जे अपंग दिव्यांग व्यक्ती असेल त्यांचे तुम्ही बा पूर्ण तपास करून आम्हाला पूर्ण यादी आणून द्या. त्यांनी असं म्हटलं आहे तीस मेपर्यंत कागदपत्र अन्यथा अनुदान अडकणार. त्यांना असं पण सांगितलं आहे का तीस मेपर्यंत कागदपत्र द्या, नाहीतर तुमचं अनुदान अडकणार आहे.
संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना येत्या तीस मेपर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठी यांच्याकडे देण्यात सूचना देण्यात आल्या आहे. या मुदतीत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्याचे अनुदानपासून वंचित राहू शकते. म्हणजे गोंदिया जिल्ह्यासाठी आहे, त्यांनी पुऱ्या जिल्ह्यामध्ये तलाठ्यां तलाठ्याकडे आपला मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नेऊन द्यावं, नाहीतर तुमचं अनुदान अडकून राहणार. आणि आपल्याला त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे हे पण बघून घेऊया घेऊया आपण. आपल्याला सर्वात पहिले लागणार आहे आपलं हयातीचा दाखला, त्यानंतर आपला बँकेचं passbook, mobile number, Aadhaar card, ज्या बँकेत लिंक असेल पैसे जमा होत आहे तो नंबर. आणि संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन लाभार्थ्याचे मासिक मानधन आता डी बी टी मा माध्यमातून थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. संबंधित योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड व मोबाईल क्रमांक गावातील तलाठ्याकडे उपलब्ध करून द्यावा. आता हा गोंदियामधला पूर्ण त्यांनी गोंदिया जिल्ह्यासाठी हे पूर्ण केलं आहे, पण हे पूर्ण महाराष्ट्रासाठीच लागू आहे, कारण की कोणाचंच पेन्शन आलेलं नाही अजून. आणि त्या त्यांनी आता पूर्ण डी बी टी मान म्हणजे डायरेक्ट बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आपल्या डायरेक्ट अकाउंटमध्ये होणार आहे. मग अकाउंटमधून आपण कुठून पण काढू शकतो. म्हणून त्यांनी ह्या निश्चित केलेला केलेला आहे. म्हणून सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यातील तलाठीकडे एकदा विचारून घ्यावे, नाहीतर तहसीलमध्ये असाल तर तहसीलमध्ये पण एकदा विचारून घ्यावे का हा डी बी टी मार्फत होणार आहे. तर मित्रांनो, आणखी काही असेल तर मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि तुम्हाला यामधलं काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.